चौदा जानेवारी रोजी आहे मकर संक्रांत आणि यंदा मकर संक्रांतीचे स्वरूप धोकादायक आहे असं मानलं जातंय. मात्र यंदाची मकर संक्रांत खरंच धोकादायक आहे का? चला जाणून घेऊया. दोन हजार सव्वीसच्या मकर संक्रांतीचं स्वरूप धोकादायक नाही, तर उलट अत्यंत शुभ आणि पुण्यदायी आहे असं सांगितलं जातंय. मकर संक्रांती ही हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि शुभ संक्रांत आहे. यंदा चौदा जानेवारी बुधवारी रोजी ही संक्रांत साजरी होईल. सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतील आणि त्याचा नेमका क्षण दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी असेल. यामुळे उत्तरायण सुरू होते, ज्याला देवाचा दिवस असं म्हणतात. खरमास संपतो आणि शुभकार्यांना म्हणजे लग्न, मुंज, नवीन व्यवसाय इत्यादी शुभ कार्यांना हिरवा कंदील मिळतो. ज्योतिषीय दृष्टिकोनातून दोन हजार सव्वीसच्या मकर संक्रांतीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत शुभकाळ असणार आहे, पुण्यकाळ असणार आहे. स्थळानुसार थोडा फरक पडू शकतो. या वेळेत स्नान, दान, सूर्यपूजा, तीर्थयात्रा केल्यास अक्षय पुण्य मिळते असंही सांगितलं जातं. शिवाय या दिवशी महापुण्यकाळ साधारणपणे दीड ते दोन तासाचा विशेष असणार आहे. जसं तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत काही ठिकाणी हा महापुण्यकाळ असणार आहे. काही ज्योतिषांच्या मते यंदा षटतिला एकादशी, सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, सूर्य आणि शुक्राची युती असे दुर्लभ संयोग बनत आहेत. काही ठिकाणी तेवीस वर्षांनी असा योग जोडून येतोय. हे योग दान, पूजा आणि शुभ कार्यासाठी अतिशय उत्तम मानले जाते. आता आता उत्तरायणाचा काळ म्हणजे सूर्य उत्तर दिशेकडे निघतो, दिवस लांब होतात, उष्णता वाढते, नवीन कापणी आणि समृद्धीची सुरुवात होते. आता काही ज्योतिष आणि स्थानिक मान्यतेनुसार यंदा संक्रांतीचे स्वरूप हे भूत जातीचे आणि वाघ वाहन असं उग्र सांगितलं जातंय. त्यामुळे यंदाची संक्रांत ही धोकादायक वाटण्याचं कारण मानलं जातं. यामुळे समाजातील उच्च वर्ग, सत्ता, आर्थिक क्षेत्रात काही अस्थिरता किंवा बदल हे जून दोन हजार सव्वीसपर्यंत येऊ शकतात असे काहींचे मत आहे. पण हे बदल सामान्यतः वैश्विक सामाजिक स्तरावर आहे. याचा वैयक्तिक जीवनासाठी काहीही धोका नाही. तसेच यंदा संक्रांती देवी ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येत असल्याने पिवळे कपडे टाळण्याचा सल्ला दिला जातोय. पण हे धोकादायक नाही, फक्त पारंपरिकरित्या वर्ज्य मानलं गेलंय. तेवीस वर्षांनंतर मकर संक्रांतीला हा दुर्मिळ योगायोग जोडून येतोय. यामध्ये संक्रांती देवीचे भूत जमात येत आहे आणि ती वाघावर स्वार होऊन येत आहे. म्हणून जूनपर्यंत सावधगिरी बाळगावी लागेल असं सांगितलं जातंय. आता मकर संक्रांती दोन हजार सव्वीसमध्ये तेवीस वर्षांनंतर मकर संक्रांतीवर एकादशी युती होत आहे. तसेच इतर अनेक दुर्मिळ युती देखील आहे. ज्योतिषीय गणना आणि सध्याच्या ग्रहाच्या स्थितीनुसार दोन हजार सव्वीसचा पहिला भाग हा जागतिक उलथापालथ आणि मोठे बदल दर्शवतो. भारतीय संस्कृती मकर संक्रांतीचा सण केवळ ऋतुबदलाचे प्रतीक नाही, तर वैश्विक ऊर्जेच्या बदलाचा काळ देखील दर्शवतो. यावर्षी मकर संक्रांतीच्या वेळी होणारे ज्योतिषीय युती जगातील श्रीमंत राष्ट्रांना आणि उच्च वर्गांना इशारा देत असल्याचं सांगितलं जातंय. आता संक्रांतीचे स्वरूप पाहता समृद्धीला धोका असल्याचं सांगितलं जाते. जसे ह्यावर्षी मकर संक्रांती भूत जमातीची आहे, त्याचे वाहन वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा संक्रांतीचे वाहन आणि स्वरूप इतकं आक्रमक असतं तेव्हा त्याचा थेट समाजाच्या वरच्या रचनेवर परिणाम होतो. याचा अर्थ असा की हा काळ स्वतःला श्रेष्ठ मानणाऱ्या जातीसाठी किंवा आर्थिक आणि लष्करीदृष्ट्या समृद्ध असलेल्या देशांसाठी मोठ्या समस्या घेऊन येऊ शकतो. जसे आर्थिक मंदी, सत्तेत बदल ह्यासारख्या परिस्थिती त्यांना हलवू शकतात. हे संपत्ती, समृद्धी आणि शांती तसेच समाजात काही अशांतताही दर्शवते. आता मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य त्याचा मुलगा शनी मकर म्हणजे यांच्या राशीत प्रवेश करतो. येथून उत्तरायण सुरू होते. उत्तरायणाच्या वेळी सूर्यदेवाकडे जात असल्याचे मानले जाते. उत्तर कुबेर आणि देवतांची दिशा आहे. हा काळ आध्यात्मिकदृष्ट्या शुभ असला तरी भौतिक स्तरावरील ग्रहांमधील संघर्ष तणाव निर्माण करत आहे असेही सांगितले जाते.
आता काही मान्यतेनुसार दोन हजार सव्वीस हे वर्ष वैचारिक युद्ध, सत्ता संघर्ष, धार्मिक संघर्षाचे वर्ष असल्याचे दिसून येत आहे. जसे श्रीमंत देशांना त्यांच्या धोरणावर पुनर्विचार करावा लागेल, कारण वाघ आणि घोड्यावर स्वार होऊन संक्रांतीचे हालचाल जलद आणि विनाशकारी असू शकते. म्हणून जून दोन हजार सव्वीसपर्यंत संयम आणि शांतता हे जगण्याचे एकमेव मार्ग असल्याचे सांगितले जाते. दोष किंवा अशुभ योग यंदा संक्रांतीमध्ये नाही. उलट दान, सूर्याला अर्घ्य, पवित्र नदीत स्नान, तिळगुळ खाणं याचा फायदाच होईल असं सांगितलं जातंय. फक्त ज्योतिषशास्त्रानुसार संक्रांतीचे देवीने न परिधान केलेले रंगामुळे विशिष्ट रंगाचे कपडे टाळण्याचा सल्ला दिला जातोय. त्यामुळे पिवळा रंग शक्यतो टाळावा. तसेच पिवळा रंग परिधान करणं धोकादायक नाही, फक्त एक पारंपरिकरित्या तो वर्ज्य मानला गेलाय. परंतु पिवळा रंग सूर्यदेवाचे प्रतीक, उष्णता आणि आशा, समृद्धी दर्शवतो. आपापल्या भागातील पद्धतीनुसार आपण त्याचं पालन करू शकता किंवा तज्ज्ञांचाही सल्ला घेऊ शकता. दोन हजार सव्वीसच्या मकर संक्रांतीचे स्वरूप हे धोकादायक नाही, उलट हे अत्यंत शुभ आणि पुण्यदायी आहे. आपापल्या मान्यतेनुसार आपण त्याचं पालन नक्की करावं. याबद्दल तुमचं काही वैयक्तिक मत आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.